कुणाला भंडारा पोहोचवणार नाही, सेवेकरी आपली जबाबदारी.
चांग भलं. या आज बारशाचा महिमा सिद्ध काशीलिंग बिरुदेवाची कृपा आहे. तरी असं सगळ्यांना सांगतो, भक्ती, शक्ती आणि विश्वास महत्त्वाचा आहे. आणि तुमची इच्छा देव बी पुरं करतात, काशीलिंग बी पुरं करतात. तरी मला ते दोन पुड्याच्या भंडाऱ्यावर माझं घर कुटुंब, माझी मुलं, माझ्या पुरी, माझं जावाय, माझी सगळी मंडळी, हत्तीकर परिवार सगळी सुखाचे आहेत. तर मी एक सांगतो देवाला, असं लईच मी हाल काढलं. मी असं बसून लोटत होतो, बसून जेवत नव्हतो, झोपलं तर झोप लागत नव्हती. असंच एक दाजी दादा आणि लालू हे पोराने माझ्या पोराच्या मित्रांनी गाठ पडलं. आणि मी म्हणत होतो सारखं, अतुल कुठला तर देव बघाय पाहिजे, लय घरात त्रास व्हायला लागलाय. घरात असं पोरगीला माझ्या सुनाला बी बरं नसायचं, पोटात दुखायचं. डॉक्टर म्हणायचा हिच्या पोटात गाठ झाली आहे, हिला मूल होत नाही असं म्हणायची. मी सारखं रडायची. मग एकदा मी लय रडलो. मग पोरगं माझं काय म्हटलं अतुलनं, मम्मी एक देव आहे मला पोरांनी सांगितलंय आणि तिथं जाऊया काय असं म्हटलं. मी म्हटलं हिडू दाखव. मग ते मोबाईलवर दाखवल्यावर म्हटलं दर्शन अरे होईल काय, एवढी गर्दी आहे आणि दर्शन होईल काय देवाचं, काय बी उद्या अतुलान जायचं असं म्हटलं. लय ठिकाणला मी पैसा वावला, बंधनला पैसे दिलो, बकरी केलो, कोंबडं केलो, सगळं करून सुद्धा माझ्या घराला सुख नव्हतं. तर आज ह्या सोनूदेवामुळं आणि काशीलिंग बिरुदेवामुळं माझ्या घरात गादी आहे बिरुदेवाची, माया का आहे, सात्यासर आहे, कौसुंडीचा नाथबाबा आहे, महालक्ष्मी आहे, सगळं देव असताना मला त्या देवांचा अंत कळालं नाही. तर इथं मठात आल्यावर पोरांनी म्हटलं दर्शन घेऊन जाऊया चला, तुम्हाला काय आज नंबर लागणार नाही असं म्हटले. तर मी म्हटलं दर्शन तर मिळू दे देवांचं, तर बाबांनी मला घेऊन चला म्हणून मला ह्या पोरांनी राजदादानं लालून हे सगळ्यांनी पुढवून आम्हाला मायलेकराला पुढवून आणलं. माझ्या सुनाला बसायचं नव्हतं, पोरगं माझं पेंगत बसलं तर ह्या मठात. मी सारखं देवाला विनंती करतो तो माझा नंबर लागू दे, माझा नंबर लागू तो. मग असं म्हटले दर्शन घ्या आणि जावा. आम्ही दर्शन घ्यायला आलो. पोरगं म्हटलं मम्मी देवासनी विचार आणि नंबराला बसू काय आणि कवल येईल काय. देवाने म्हटले बसा, तुमचा कवल येतोय. मग मी म्हटलं आता आलो एक दोन वाजता देवा नंबर लागेल काय लागतोय बसा. योगा एक आमच्या मागचं सगळं सरलं सरायचं होतं म्हणून तेव्हा मी कौलाला बसलो. एकच कौलात त्या दिवशी आलो, भंडाऱ्याच्या दोन पुड्या दिली देवानी. मी हाय पाठी राखा म्हणाले, काशीलिंग बिरुदेव आहे, माझं लक्ष आहे, माझा आशीर्वाद आहे, तुम्ही काय घाबरू नका मावशी, सगळं व्यवस्थित होते.
दोनच पुड्या मला दिल्या, चिमट चिमटभर खायचं आणि लावायचं, फुकायचं नाही, उतरायचं नाही, खाई सुद्धा करायचं नाही, नुसता खावा आणि लावा. तर त्या दोन पुडी पुडीवर माझं हे हातीकर कुटुंब, माझं परिवार, माझी ही दोन मुलं, माझ्या लेकी, माझा जावाय, माझे हे हातीकर कुटुंब सगळं, माझी जाऊ दीर, धीरांची पोरं सगळी माझी सुखात आहेत. आणि आज आज काशीलिंग देवामुळं आणि वारुळ मागण्यापाशी पोडं घातलं मी. आणि आज सगळे इच्छा पूर्ण झाली म्हणून आणि मला पोरगे मूल होणार नाही म्हणून माझ्या सुनाला डॉक्टरने सांगितलं तर तिला मूल होणार नाही, तिला असं असं आहे म्हणून. मग मी म्हटलं देवा मूल होणार नाही, त्यात पाच वर्षाचा मुलगा आहे आणि होईल का नाही, मी माझा आशीर्वाद आहे होते जावा म्हटले. माझ्या सुनानं लेखानं म्हटले एक मुलगा आहे देवा, मला झाली तर पोरगीच व्हायला पाहिजे, मला मुलगा नको असं म्हणून सांगितलं. मुलगी होते तुला, तुला काय कर काळजी करू नको अतुल म्हटले. एवढं मी सांगतो आणि माझं भाषण संपतो, बोला येत नाही तरी मी बोललो. काशीलिंग बिरदेवाचं नावानं छान बोललो. आणि नदीवर कोण ग उभा, कृष्णा नदीवर कोण ग उभा, हातात डोल काशीलिंग उभा, काशीलिंगा मठ भरलाय भारी आणि ध्यान तू भक्तावरी, काशीलिंगा मठ भरलाय भारी आणि ध्यान तू भक्ता.